यावेळेस एक ब्रेकिंग बातमी येते. बेस्टच्या संपामध्ये फूट पडलेली आहे. शिवसेना प्रणित बेस्ट कामगार सेनेची या संपातून माघार त्यांनी घेतलेली आहे आणि बेस्ट कामगार सेनेचे अकरा हजार कर्मचारी कामावर जाणार आहेत. आज मध्यरात्रीपासून कामावर रुजू होणार आहेत. बेस्ट कृती समिती मात्र आपल्या संपावर ठाम आहे. सकाळी बसेस पोलीस सुरक्षेमध्ये सोडल्या जाणार आहेत असं देखील कळत आहे. यावेळेस अत्यंत महत्त्वाची ही बातमी आपण बघतोय. बेस्ट कृती समिती मात्र आपल्या संपावर ठाम आहे. सेना युनियनचे अकरा हजार कामगार कामामध्ये हजर होणार आहेत. किती कामगार नेमके रुजू होतील हे सकाळीच कळणार आहे, पण बेस्ट वर्कर्स युनियन आणि इतर संघटनांचे जवळजवळ एकोणीस हजार कामगार आहेत, ते मात्र कामावर येणार नाहीत. त्यामुळे उद्या सुद्धा बेस्टच्या वाहतुकीवर परिणामच होणार आहे. अंदाजे पाचशे बस उद्या सुटू शकतील असा अंदाज आहे. एकूण तीस हजार कामगारांनी संपामध्ये सहभाग घेतला होता. सेना युनियनचे अकरा हजार कामगार आता संपातून त्यांनी माघार घेतलेली आहे आणि ते उद्यापासून कामावर जाणार आहेत. अनेक संघटना होत्या या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपामध्ये.
आता शिवसेनेनं माघार घेतल्यामुळे आता बेस्ट बसेस ह्या आता रस्त्यावर धावू लागतील. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सुहास सामंत आहेत. मला सांगा, आता शिवसेनेनं माघार घेतली, तुमची काही वेळापूर्वी बैठक झालेली आहे कमिशनर सोबत, नेमकं बैठकीमध्ये काय झालं?
बेस्ट कामगार सेनेने याच्यामध्ये माघार हा शब्द नाहीये. आम्ही त्यांना नैतिक पाठिंबा दिला होता. त्यांच्या कृती समितीमध्ये आम्ही सहभागी नव्हतो, त्यांनी आम्हाला सहभाग दिलाच नाही, परंतु कामगारांसाठी म्हणून आम्ही नैतिक पाठिंबा दिला होता, तो नैतिक पाठिंबा आम्ही मागे घेतलेला आहे. मुंबईमध्ये सध्याची आजची जी परिस्थिती झाली ते पाहून तो पाठिंबा आम्ही मागे घेतलेला आहे. दुपारी आमची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये सगळ्या संघटना एकत्र येऊन आयुक्त आणि जी एम आणि महानगरपालिकेचे जे मोठे आमचे पदाधिकारी आहेत, म्हणजे यशवंत जाधव स्थायी समिती अध्यक्ष, सभागृह नेत्या, त्याच्यानंतर बेस्ट समितीचे अध्यक्ष यांच्या समवेत होणारी जी चर्चा होती त्या त्या चर्चेवेळी कृती समिती म्हणजे शशांक यांनी असं सांगितलं की आम्हाला शिवसेना युनियन बरोबर बसायचं नाही, बेस्ट कामगार सेनेबरोबर बसायचं नाही, आम्हाला सेपरेट चर्चा करायची. मग जर त्यांची इच्छा नसेल तर मग आमची सुद्धा त्यांना नैतिक पाठिंबा देण्याची इच्छा ठेवण्यात काय अर्थ नव्हता. म्हणून आम्ही वेगळी चर्चा केली आणि निर्णय घेतला की हे विनाकारण मुंबईकरांना वेठीस धरण्याचा हा जो संप आहे, कारण ह्या याच्यातनं काही होणार नाही आम्हाला याची कल्पना आहे. कारण असे मुद्दे आहेत की जे एका दिवशी एका क्षणात त्याचा निर्णय होऊ शकत नाही. त्याच्यासाठी बऱ्याच मीटिंग, बऱ्याच बैठका घ्याव्या लागतील आणि त्याच्यासाठी कायदेशीर प्रोव्हिजन करावी लागेल असं, त्याच्यामुळे त्याच्यासाठी बराच वेळ लागेल आणि त्याच्यामुळे हा संप विनाकारण जर लांबला असता तर मुंबईकरांचे हाल झाले असते. आणि बेस्ट सध्या आर्थिक संकटात असताना
पण आता तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांना घेऊन तुम्ही कमिशनर यांच्यासोबत बसणार आहात का आणि तुम्हाला कधीची वेळ दिलेली आहे आणि काय नेमक्या मागण्या आहेत?
हां आम्ही दुपारी हे बोललो, आयुक्तांना आणि कल्पना दिली की आम्ही आमचा नैतिक पाठिंबा मागे घेतो आहोत, आम्ही संपामध्ये नाही. तेव्हा त्यांनी आम्हाला आता बोलवलं साडेसात वाजता आमची त्यांच्याशी बैठक झाली. या बैठकीमध्ये त्यांनी हे पत्र दिलेलं आहे आम्हाला. उद्या सकाळी दहा वाजल्यापासून या सगळ्या इश्यूवर, या सगळ्या याच्यावर चर्चा करण्यासाठी त्यांनी आम्हाला पाचारण केलेलं आहे. जी चर्चा कृती समितीबरोबर होणार होती ती आता होणार नाही, कारण ते संपामध्ये आहेत आणि संप इलिगल डिक्लेअर केला गेलेला असल्यामुळे त्यांच्याशी ते बोलू शकत नाहीत. आमची संघटना ही अकरा हजार कर्मचाऱ्यांची पॉवरफुल संघटना आहे आणि त्याच्यामुळे उद्यापासूनची ह्या सगळ्या याच्यावरची बोलणी आमच्यावर होतील. त्याचवेळी उद्या सकाळी पहाटे चार ते साडेनऊ वाजता जो पहिला हे आहे याच्यामध्ये पाचशेच्या वर बसेस काढून मुंबईकरांच्या सेवेला परत आम्ही रुजू करू. याच्यासाठी आम्हाला प्रशासनाने सांगितलं की तुमचे विचार घेतला जाईल आणि लवकरात लवकर सेवन पे कमिशन जसं महानगरपालिकेला आहे तसंच सेवन पे कमिशनचा एक पॅकेज करून बेस्टसाठी सुद्धा सेवन पे कमिशनमधून मोठे कामगार, ज्युनियर कामगार सगळ्यांना यथायोग्य असं न्याय दिला जाईल समन्वय साधून, अशा तऱ्हेची व्यवस्था होते आहे. आणि म्हणून आम्ही ह्या संपातनं संपाला आमचा नेते पाठिंबा काढून घेतलेला आहे. या संपातून एकच निष्पत्ती झाली की प्रशासन कामाला लागलं आणि प्रशासन आमच्या समोर आलं.
धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल. तर आपल्या आपल्याला आता कळलेलं आहे की उद्यापासून ज्या आहेत त्या बसेस रस्त्यावर धावणार आहेत आणि शिवसेनेनं आपला पाठिंबा जो आहे तो आता काढलेला आहे. त्यामुळे अकरा हजार जे कामगार आहेत ते बेस्टचे आता उद्यापासून रुजू होणार आहेत. कॅमेरा पर्सन अमित सह Vrushali Kadam Parab, TV nine.